मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रातला प्रचार अंतिमसाठी त्या ठिकाणी प्रत्येकाने प्रस्थापित उमेदवार दिलेले आहेत. पैशाच्या मस्तीच्या सगळ्या कानाकोपऱ्यात, मला बाहेरचं माहित नाही, परंतु पुण्यातील बहुतांश सगळ्या मतदारसंघामध्ये सुरू केलेला आहे. पोलीस नुसतं गल्ली बोळात फिरतायत, पोलीसवर लक्ष ठेवायला. सगळ्यात वाईट आणि दुर्दैव मते बचत गटाच्या माध्यमातून असतील किंवा वेगळी वेगळी लोक अपॉइंट केली जातात, परंतु सध्या प्रत्येक नेत्याच्या घरातून आता मार्केटमध्ये पैसा आलेला आहे आणि वाटप करणे जेवढी लोकसंख्या आहे, काय 60 लाख 70 लाख, त्याच्यापेक्षा आठही मतदारसंघ या भागामध्ये सर्रास उधळपट्ट्या सुरू आहेत. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स, पोलीस प्रशासन असेल किंवा इलेक्शन कमिशनची लोक असतील, हे जर आणि जर तुम्हाला पुरावे पाहिजे असतील तर मतदारसंघामध्ये वाटले जात आहेत. हा सगळ्यात महत्वाचा आहेत, याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. जर महाराष्ट्रामध्ये लोकशाही संविधान समर्थक माणसं आमच्या राज्यातली लोकशाही विकू देणार नाही. माननीय आयुक्त साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुमचं अजून जे पैसे वाटप केले जात आहेत त्यांची नावं शोधली जात, लक्ष असलं पाहिजे. जर आमच्या मतदारसंघातील मतांचा बाजार तर खबरदार अशांवर गुन्हे दाखल करावेत, कारण सगळं सगळ्यांना सापडतं. पोलीस वाटणारे चोर शोधून द्यायची. सर्वसामान्य उमेदवार निवडणुकीमध्ये उभे आहेत.